मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या काळात बादशहा किंवा राजा हा वारसा हक्काने बनायचा, परंतु शिवरायांना राजेपद हे वारसा हक्काने मिळाले नव्हते. स्वराज्य आणि राजेपद मिळवण्यासाठी त्यांना खूप कष्ट घ्यावे लागले, अनेक लढाया लढाव्या लागल्यात. स्वराज्य निर्माण करताना त्यांना आदिलशाही, निजामशाही आणि मोगलशाही या राजवटींचा प्रखर विरोध झालाच. त्याप्रमाणेच स्थानिक शत्रू म्हणजे कुलकर्णी, पाटील, देशमुख, वतनदार आणि जहागीरदार यांच्या विरोधाला सुद्धा महाराजांना तोंड द्यावे लागले. या सर्वांशी लढून महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. शिवाजी महाराजांच्या पूर्वीच्या काळाचा अभ्यास केल्यास असे समजते की त्या काळात एका राजाच्या विरोधात दुसऱ्या राजाची लढाई होत असे. या राजा राजांच्या लढाईत सर्वसामान्य जनतेला काहीही घेणे देणे नसायचे. लढाई फक्त राजा राजांची आणि त्यांच्या सैन्याची होत असे. लढाईमध्ये कोण हरले आणि कोण जिंकले याचे जनतेला काहीही घेणे देणे नसायचे, कारण त्याचा सर्वसामान्य जनतेच्या दैनंदिन जीवनावर काहीही फरक पडत नसे. कोणीही जिंकले आणि कोणीही राजा झाला तरी कष्टकरी वर्गाचे कष्ट, त्यांच्या यातना सारख्याच राहायच्या. वर्णाश्रम, शिवाशिव, विषमतेने ग्रासलेला समाज आणि त्या समाजाच्या दुःखामध्ये काहीही फरक पडत नव्हता. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत परिस्थिती वेगळी होती. शिवरायांनी निष्ठा आणि क्षमता या गुणांच्या आधारावर 12 मावळातून mavle जमा केले. सर्व जाती धर्माचे सहकारी त्यांनी सोबत घेतले. वर्णाश्रम व्यवस्था, जाती जातीतील उच्च नीचता यांना कोसो दूर ठेवून अठरापगड जातीच्या लोकांची फौज त्यांनी उभी केली आणि या सैन्याला घेऊन अनेक लढाया ते लढले. जहागीर, इनाम, वतन ह्या पद्धती शिवरायांनी बंद करून सैनिकांना रोख पगार देण्याची पद्धत सुरू केली.
कर्तबगारीलाच निकष मानून वारसा हक्काने नेमणूक करणे त्यांनी बंद केले. त्यामुळे समाजातील सामान्य वर्गातील लोक स्वराज्याच्या सैन्यात सामील झाले. जातपात बाजूला ठेवून महाराजांनी गुणवत्तेची पारख करून सामान्य वर्गातील अनेकांची मोठमोठ्या जबाबदारीच्या पदावर नेमणूक केली. या सर्व गोष्टींमुळे रयतेमध्ये महाराजांबद्दल भक्कम अशी विश्वासाची भावना निर्माण झाली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.